साल एकोणीसशे सत्तेचाळीस, भारताला नुकतंच स्वातंत्र्य मिळालं होतं. देशातील वेगवेगळ्या ठिकाणी चालू असलेल्या स्वातंत्र्य चळवळींना यश आलं होतं. त्यामुळे भारतातील चळवळींच्या एका मोठ्या कालखंडाचा अंत झाला असं तेव्हा म्हटलं जात होतं. पण याच काळात मात्र पंढरपूरमधील वारकरी पंथाच्या इतिहासातील एक मोठी चळवळ नव्याने उभी राहिली होती. ती म्हणजे विठोबाला मुक्त करण्याची. sane guruji यांनी ही चळवळ उभी केली होती. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सगळ्यांना प्रवेश खुला असावा म्हणून साने गुरुजींनी महाराष्ट्रभर भ्रमण करून मंदिर प्रवेशाची चळवळ उभी केली आणि ती यशस्वी देखील केली. पण याच वेळी एक विचित्र घटना पंढरपूरच्या मंदिरात घडली. जेव्हा सर्वांसाठी मंदिर प्रवेश खुला झाला तेव्हा मंदिरातील पुजाऱ्यांनी vitthal लाच एका घागरीत बंद केलं आणि ती घागर ते सोबत घेऊन गेले. तेव्हापासून आजपर्यंत हा vitthal त्या घागरीत बंद करून ठेवला गेलाय. त्याला घागऱ्या vitthal असं म्हटलं जातं. त्यामुळे मंदिरात जो vitthal उभा आहे तो पूर्वीचा vitthal नाहीये असं काही पुजाऱ्यांचं म्हणणं आहे. पण या vitthal ला या घागरीत बंद कसं केलं गेलं, नेमकं काय झालं होतं तेव्हा आणि सध्या हा घागऱ्या vitthal आहे तरी कुठे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. तर आधी सांगितल्याप्रमाणे एकोणीसशे सत्तेचाळीस ला ब्रिटिश सत्ता संपुष्टात आली आणि भारताला स्वातंत्र्य मिळालं. अठराशे सत्तावन्न पासून देशात स्वातंत्र्यासाठी चाललेल्या लढ्याला अखेर यश मिळालं होतं. एकोणीसशे सत्तेचाळीस आधीच म्हणजे एकोणीसशे सेहेचाळीस लाच भारतात भारतीयांची सत्ता आली होती आणि देशात भारतीय कायदे लागू झाले होते. त्यानुसार देशात पूर्वापारपासून चालत आलेल्या अस्पृश्यतेचा अंत झाला होता. देशातील प्रत्येक जात ही एक समान मानली जात होती, पण ती फक्त कायद्यापुरतीच मर्यादित होती. प्रत्यक्षात मात्र स्थिती जशी आहे तशीच होती. गावागावात अजूनही स्पृश्य अस्पृश्य असा भेदभाव पाळला जात होता. उच्चवर्णीयांकडून अजूनही शूद्रांचा तिरस्कार केला जात होता. त्यांना सार्वजनिक ठिकाणी प्रवेश दिला जात नव्हता. सार्वजनिक विहिरीवर पाणी भरू दिलं जात नव्हतं. उच्चवर्णीय अस्पृश्यांना बरोबरीचे मानायला तयारच नव्हते. त्यातील एक मुद्दा हा मंदिर प्रवेशाचाही होता. हिंदू समाजाच्या मंदिरात हिंदू लोकांनाच प्रवेश मिळत नव्हता, कारण ते शूद्र होते. तेव्हा या सामाजिक मुद्द्यांवर sane guruji यांनी एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये मंदिर प्रवेश खुला करण्यासाठी एक चळवळ उभी केली. तिला विठोबा मुक्ती चळवळ असं म्हटलं गेलं. sane गुरुजींच्या या चळवळीला महाराष्ट्रातील पुरोगामी विचारांच्या अनेक लोकांनी, समाज सुधारकांनी आणि सर्वसामान्यांनी पाठिंबा दिला. यात आचार्य अत्रे, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज यांसारख्या अनेक मंडळींचा सहभाग होता. दोन वर्ष गुरुजींनी राज्यातील वेगवेगळ्या गावांना भेटी देऊन या चळवळीची जनजागृती केली. दलित, आदिवासी यांसारख्या शूद्र समजल्या जाणाऱ्या जातींना पंढरपूरच्या vitthal लाचे दर्शन घेता यावे यासाठी त्यांनी पश्चिम महाराष्ट्रापासून ते विदर्भापर्यंत दौरे केलेत. या महाराष्ट्रव्यापी दौऱ्यामध्ये sane गुरुजींच्या सोबत आलेल्या सेनापती बापट, क्रांतिसिंह नाना पाटील, कर्मवीर भाऊराव पाटील या लोकनेत्यांच्या सहभागामुळे ही चळवळ महाराष्ट्रभर पोहोचली. या चळवळीची वाढत चाललेली व्याप्ती पाहून पंढरपूरच्या बडव्यांची आणि मंदिरातील पुजाऱ्यांची स्थिती मात्र बिकट झाली.
त्यांनी या मंदिर प्रवेशाचा कडाडून विरोध केला. त्यांच्या मते अस्पृश्यांनी मंदिरात प्रवेश केला तर विठ्ठलाला विटाळ लागेल. म्हणजे ज्याप्रमाणे अस्पृश्याच्या स्पर्शाने उच्चभ्रू समाज अपवित्र होतो, त्याचप्रमाणे विठ्ठल देखील अपवित्र होईल. त्यामुळे त्यांनी कोर्टात साने गुरुजींच्या विरोधात खटला चालवला. मात्र कायद्याने सर्व समाजाला एक समान मानले असल्यामुळे कोर्टात त्यांचा खटला टिकला नाही. उलट कोर्टाने मंदिर प्रवेशाला मान्यता दिली. त्यामुळे हा प्रवेश झाल्याशिवाय राहणार नाही हे पुजाऱ्यांना कळून चुकलं होतं. एकीकडून चळवळीचा दबाव होता तर दुसरीकडून सरकारनेही प्रवेश मान्य केला होता. त्यामुळे पंढरपूरच्या बडव्यांना आणि पुजाऱ्यांना काय करावं तेच कळत नव्हतं. तेव्हा त्यांनी एक विचित्र शक्कल लढवली आणि त्यांनी विठ्ठलाचे प्राण काढून घेण्याचं ठरवलं. त्यांचं म्हणणं होतं की जसं माणसाच्या शरीरात प्राण असतो तसंच विठ्ठलाच्या मूर्तीत देखील प्राण आहे. जेव्हा माणसाच्या शरीरातून प्राण निघून जाते तेव्हा माणसाचे शरीर हे एका रिकाम्या खोक्यासारखे असते. तसं विठ्ठलाच्या मूर्तीतील प्राण काढून घेतलं की मंदिरात फक्त नुसता दगड उरेल, मंदिरात कुठेही देव नसेल असं त्या पुजाऱ्यांनी ठरवलं आणि एक विधी करून विठ्ठलाचाच प्राण हरण करण्याचा घाट त्यांनी घातला. नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये जेव्हा साने गुरुजींनी मंदिराच्या बाहेर सत्याग्रह करत होते तेव्हाच या पुजाऱ्यांनी मंदिरात एका महापूजेचं निमित्त केलं आणि विठोबाचे तेज म्हणजेच प्राण त्यांनी घागरीत काढून घेतलं आणि त्या घागरीला सील केलं. आता मंदिरात विठ्ठलच उरला नाही असा एक अजब दावा त्यांनी त्यावेळी केला. नंतर ही घागर पंढरपूरच्या धारुळकर शास्त्री यांच्या वाड्यात ठेवून दिली. अशा प्रकारे एकोणीसशे सत्तेचाळीस सालची अश्विन वद्य तृतीया म्हणजेच सतरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी या घागर विठोबाचा अवतार झाला. त्यांना वाटत होतं की तेथून पुढे लोक या घागरीतील विठ्ठलाचीच पूजा करतील आणि या घागरीलाच देव म्हणून दानधर्म करतील. मात्र तसं काही झालं नाही. वारकरी संप्रदायांनी या घागर विठ्ठलाला मान्यता दिली नाही. त्यांनी मंदिरातीलच विठ्ठलाला आपले देव मानला आणि त्याची पूजा केली. पण आजही ही घागर पंढरपूरच्या धारुळकर शास्त्रींच्या घरी आहे आणि आजही या पुजाऱ्यांकडून या घागरीची पूजा केली जाते. साने गुरुजींच्या त्या एका प्रयत्नामुळे पंढरपूरच्या मंदिरात सर्व जातींच्या लोकांना प्रवेश हा खुला झाला आणि मंदिरातील विठ्ठल हा सगळ्यांसाठी मुक्त झाला. या रे या सारे जण या असं संतांनी सांगितलंच होतं, ते साने गुरुजींनी प्रत्यक्षात आणलं. बाकी तुम्हाला या घागऱ्या विठ्ठलाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.